श्री swamisamarth. आपल्या घरांमध्ये लाल मुंग्या येणे आणि काळ्या मुंग्या येणे हे शुभतेचं प्रतीक असतं किंवा अशुभ असतं अशी मान्यता आहे. बऱ्याच लोकांचा गैरसमज होत असतो, म्हणून तुम्हाला सांगेल बघा, लाल मुंग्या येणं याचं काय संकेत असतात आणि काळ्या मुंग्या येणं याचं काय संकेत असतात. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, ज्यांच्या घरात लाल मुंग्या येतात ते म्हणजे अशुभतेचं एक प्रकार असतो किंवा एक संकेत असतो असं माना. पण असं मी म्हणणार नाही की ते लाल मुंग्या आल्यानंतर आपण काय, बऱ्याच लोकांचं असं असतं मुंग्या आल्यानंतर त्यांना आपण मारायचा प्रयत्न करतो, स्प्रे मारतो, काहीतरी ऑप्शन शोधत असतो, त्यामुळे आपल्याकडनं एक हानी होत असते, जीवाची हानी होत असते. म्हणजे लाल मुंग्या ज्या असतात त्या आपण मारतो, त्याची हानी होते. एकीकडे आपण बघा काळ्या मुंग्या जर आल्या आपल्या घरात, काळ्या मुंग्या येणं आपल्या घरामध्ये शुभ संकेत मानले जातात. तसंच तुम्हाला सांगेल, काळ्या मुंग्या आल्यानंतर त्यांना आपण म्हणजे जी पूजा करतो, जे काही करणार आहोत, जर आल्या तर काय करावं ते मी पुढे सांगेल. पण त्या प्रकारे एकाकडे आपण चांगलं करत असतो, मात्र लाल मुंग्या आल्यानंतर जीवित हानी करत असतो. तर ह्या गोष्टी करू नका असं मी तुम्हाला सांगेल. बरं बघा, ज्या लाल मुंग्या तुमच्या घरात येत असतात तर त्या जर आपल्या घरात येऊ नये असं वाटत असेल तर त्याचा काहीतरी चांगला आपण उपाय शोधावा. लिंबू असतील तर लिंबू कापून कट करून छोटे छोटे पीस तिथे ठेवा, त्या नक्कीच जात असतात. असे उपाय करायचे की त्या तिथून निघून जातील, पण त्यांना मारू नका असं मी सांगेल. त्यामुळे आपल्या हातून एक छोटंसं जीवहानी होत असते. तसंच काळ्या मुंग्या आपल्या घरात येणं हा शुभ संकेत मानला जातो. लक्ष्मी माताचा आपल्यावर लवकरच कृपाआशीर्वाद होणार आहे, आपले कष्ट आहेत त्याला बळ मिळणार आहे, आपल्या कष्टाला फळ मिळणार आहे, याचा असा संकेत मिळत असतो. तसंच तुम्हाला सांगेल, ज्या काळ्या मुंग्या आपल्या घरात येतात तर काळ्या मुंग्यांना आपण पीठ जे असतं आपल्या डब्यामध्ये, ते कुठलंही पीठ असू द्या, तर कणिक जी असते, समजा कणिक घ्या, त्याच्यामध्ये थोडी साखर आपल्याला घालायची आहे आणि जे पीठ असतं हे आपण त्या भिंतीच्या बाजूला असू द्या किंवा काळ्या मुंग्या जिथे कुठे असतील तिथे आपल्याला अवश्य ठेवायचं आहे. याने आपल्याला बघा एक पितृदोषापासून मुक्ती मिळत असते. भूतयज्ञ जो असतो ते आपण नेहमी पंचयज्ञामध्ये दिला गेलेला असतो, तर भूतयज्ञापैकी एक यज्ञ हा देखील आपल्या घरामध्ये होऊन जात असतो. आणि एक बघा त्या मुंग्यांचं पोट देखील आपलं भरत असतं आपण जेव्हा पीठ त्यांना देत असतो. तर या प्रकारे छोटीशी सेवा आपल्या हातून घडत असते. आणि त्यांच्या तोंडात जर अंडे असतात बघा, मुंग्यांच्या तोंडात अंडे असतात, अशा मुंग्या जर तुमच्या घरात आढळलं म्हणजे आपल्या घरामध्ये चांगली चांगले संकेत आहेत, शुभ संकेत आहे किंवा आपल्या आयुष्यात चांगलं काही घडणार आहे अशा त्याचा संकेत लावला जातो. म्हणून कुणीही मनात शंका आणू नका. लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या येणं हे काय फरक असतो बघा, अशुभ देखील मानलं जातं, पण त्यांना मारू नका असं मी तुम्हाला सांगेल. त्याचा पर्याय शोधून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. आणि काळ्या मुंग्या असतील त्यांना पीठ साखर टाका किंवा हळदी कुंकू तुम्ही पूजा केली तरी चालेल, या पद्धतीने तुम्ही त्यांना घालू शकतात. तर ही होती छोटीशी माहिती अगदी, आणि आवश्यक तुम्हाला वाटेल असं मला वाटलं म्हणून सांगितली. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते. श्री swamisamarth.